कोणती घेऊया रे?
तेच बघतोय.
ही ही कशी आहे? छान दिसते बघ ना.
पण तिची प्राइस जरा जास्त वाटते ना. मी काय बोलतो, ती कशी वाटते?
ही?
नाही नाही, ती पहिल्या नंबरची.
ही?
हा.
छान आहे, गोड आहे.
आणि आपल्या बजेटमध्ये पण बसेल ना?
हो, लहान आहे ना मूर्ती.
हो.
हो, त्या दादांना एकदा विचार ना.
हा. हो दादा, दादा.
बोला.
याची प्राइस किती आहे?
2200 रुपये ताई.
ही म्हणजे आपल्या बजेटमध्ये आहे रे.
हो, मग एक काम करूया आपण, हीच फायनल करूया.
हो ना?
हो.
ठीक आहे, चालेल. एक ही परी कुठे गेली?
परी?
ही आगाऊ आहे ना तुझी मुलगी. परी, परी, तुझं काय आहे तिथे?
मम्मी, हा बाप्पा घेऊया का?
इथे ये लवकर, आपण हा बाप्पा घेतलाय.
मम्मी, हा बाप्पा किती मोठा आहे, किती छान आहे.
परी, काय फरक पडतो? हा आणि तो बाप्पा दोघं सेमच आहेत ना. ह्या बाप्पाला सुद्धा सोंड आहे, त्या बाप्पाला सुद्धा सोंड आहे. का अशी करतेस? चल ये, चल इकडे लवकर, चल ये, ये पटकन ये.
हाच बाप्पा पाहिजे, हाच बाप्पा पाहिजे, हाच बाप्पा पाहिजे.
परी, तू आता इथे येतेस की मी तिथे येऊन तुला फटके देऊ? चल ये गप्पा इथे.
अगं कशाला रागवते तिच्यावर, लहान आहे अजून ती.
ती लहान आहे ना म्हणून तिच्या हट्टापोटी तू घरामध्ये गणपती बसवण्याचा निर्णय घेतलाय. बघ, बाप्पा येण्याबद्दल माझा वाद नाहीये, पण हिच्या शाळेची फीस, घराचं भाडं, फीजचा EMI सगळं कसं काय मॅनेज होणार आहे अक्षय?
यज्ञा, करू मॅनेज आपण काहीतरी.
तुझ्या ना याच सवयीमुळे, नाहीतर हिला ना घरी मी दोन धपाटे देऊन गप्पा केलं असतं.
Mamma, mummy, mummy, mummy.
परी, आत्ता जर का तू हट्ट केलास ना तर इथेच मार खाशील हा.
मम्मी, आपण तो बाप्पा घेऊया.
सून पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
परी, तू आत्ता बोलत होती ना मोठा बाप्पा पाहिजे, मोठा बाप्पा पाहिजे, मग आता हा छोटा बाप्पा?
पप्पा, आपल्याकडे पैसे येतील ना तेव्हा मोठा बाप्पा घेऊया. यावर्षी छोटूसा बाप्पा चालेल. या बाप्पाला पण सुपर सारखे कान आहे, या बाप्पाला पण सोंड है ना?
एक मिनिट हा. परी, हा बाप्पा चालेल?
माझ्यासारखा बाप्पा. माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.